सुप्रभात.
नाही नाही कळला वेदा नाही अंत पार याचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. वेदा नाही वेदा नाही वेदा नाही नाही कळला वेदा नाही नाही कळला अंत पार याचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. निराकार तो निर्गुण ईश्वर, निराकार ईश्वर विटेवर उभय ठेविले, उभय ठेविले चैतन्याचा कानडा, कानडा राजा हो कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरा राजा.
मित्रांनो, ह्याने शिकार केली आणि ह्याच्या घशात पाल बिला अडकली असन बरं का, ह्याने मरून नसन दिली. ते बघा, त्याला गिळता येत नाही, कसं ओरडतोय. म्हणे तुला भेटन का ते? गेली खाटाच्या गेली, बेडच्या खाली गेली, <laughs> बेडच्या खाली गेली, बेडच्या खाली गेली बाळा, खाली. तुला नाही सापडणार ते. मण्याने काहीतरी खाल्ले शिकार, मला वाटलं घशात अटकलं की काय त्याच्या, काय माहिती. नुसता ओरडा ओरडा सुटलाय त्या मण्याचा. कुठे रे मन्या? मन्या कुठं दिसतोय का? ए मन्ने भाई, जाऊ दे, चल लय आतमध्ये खाली गेलाय मन्या.
दिसला ग पायी दिसला. ते बघ मन्या कसं तोंड वाजतो, ह्याच्या मनाच्या घशात काहीतरी अडकले बाई. मला तर भीती वाटते, तो विचित्र प्रकारे आवाज काढतोय म्हण्या. आता हे ब्र ब्रुनो कसा शोधतो त्याला, आणि मन्या बसलाय खाली, आणि ब्रुनो बघा कसा, हे ब्रुनोला घुसता येते का बघ, कसा घुसण्याचा प्रयत्न करतोय. त्याला काय घुसता येते का खाली एवढ्या छोट्या सापडला. अरे बापरे, अरे बापरे. चला बराच वेळ आता हा लपंडाव सुरू राहणार आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे व्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह व प्रेमपूर्वक नमस्कार. स्वागत आहे तुमचं मीराताई व्लॉगमध्ये. आपली मीराताई. पहा पक्षी कसे मस्त गुणगुणतायत. चिंचेच्या झाडाखाली बसले, चिंचेच्या झाडाखाली बसले खोट वगैरे टाकून इकडे. आणि हे आमचे सगळे सोयरे आहेत. वरती पक्षी, खाली कोंबडे, <laughs> आजूबाजूला गुरंढोरं, कुत्री, मांजरं सगळे आहेत. तर आता तुम्हाला जो खेळ झालेला आहे, कृष्णाने क्रीडा केलेली आहे यमुनेकाठी, त्याच प्रकारे महाराज लोकही खेळ करतात. तो मी शूट करण्याचा प्रयत्न केला, काही भाग तुम्हाला दाखवला आहे, काही राहिलेला आत्ता दाखवत आहे, तो तुम्ही पहा. जेव्हा आपण कीर्तन कीर्तनामध्ये ऐकतो किंवा तिथे बसतो, क्षेत्र कुठलंही असो, परमार्थ कुठलाही असो, तेव्हा आपण त्यामध्ये एकदम पुरेपूर उतरतो. तेव्हा ते जेव्हा जे जे काही व्यासपीठावरनं महाराज लोक सांगतात ते दृश्य असं वाटतं आपण सगळं डोळ्यांनी पाहतोय. आपण काय कधी देवाला पाहायला गेलो का, की त्यांचं प्रवचन ऐकायला गेलो का, त्यांनी कशी रास रचली, कशी क्रीडा केली, हे काही आपल्याला, आपण तेव्हा नव्हतो. असू काहीतरी असू, जीवजंतू काहीतरी आपण असू, पण ते जेव्हा सांगतात ना महाराज, तेव्हा ते असं डोळ्यांनी अनुभवायचं असतं की हां, असं वाटतं की हे सगळं आपण पाहतो आणि हे सगळं आत्ताच आपल्या समोर घडतं असं मला वाटतं. तर तुम्हीही थोडंसं पहा, तुम्हालाही दाखवते काही भाग राहिलेला आहे तो.
गोपाल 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 गोपाल. खेळ झाल्यानंतर कोशिंबीर होणार आहे. अंधारी कोशिंबीर. खेळ झाल्यानंतर कोशिंबीर. अंधारी कोशिंबीर सुरू झाला.
वा वा वा. चला फुगडे.
पुढची जोडी उठा.
राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा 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 कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण राधा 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 गोपाल कृष्ण ए राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा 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 कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण बघे राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा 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 कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण भले.
चला. राजा महादेव सेवक साधु संत मनोरथ. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. पुंडलीक विठ्ठल
अजून वाडे येतात जेवायला. हम्म, अशा प्रकारे जेवण आहे.
च नैवेद्यं प्रतिगृह्यता. इन्द्रो रुद्रश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारक्ष अरिष्ट सर्वकार्येषु सर्वदा. गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बुफलचारुभक्षणं परब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गम्. श्रीस्तुतिर्ब्रह्मादीनामपि तदसनास्त्रीग्रह अदावाच सर्वस्मृतिप्रणामावधिरनुमातेश स्तोत्रे हरनिरपवादपरिकरः अगीतपन्थानं तव च महिमा वाङ्मनसयोः अतदेवावृत्त्यायं चकितमपि धन्य श्रुतिरपि. फुलं घ्यायचं बघा. सकस्य स्तोत्र परद्रव्याद्रव्ये जगति गदति व्यस्तविषय समस्तेऽपि तस्मिन् पुरमथन तद्विस्मितैव स्तुवं विवेंगे त्वां न खलु न दृष्टा मुखलतात्मैश्वर्यं यत्नात् यदुपरि विरञ्चिर्हरिरद परिचेतुं याता वडलमनुलस्क.
मी हो का असं हळू हलवत नाही का, आडवच धरायचं का असा हो का असा. दीप प्रज्वलित कार्यक्रम, दीप प्रज्वलित चाललेला आहे. ज्ञानेश्वरी पारायणाचं दीप प्रज्वलित.
लागतं तसं जीवनातील अज्ञान नष्ट करायचं असेल तर ज्ञान प्राप्त केलं पाहिजे. ते ज्ञान आपल्या धर्मातील सर्व ग्रंथामध्ये आपल्यालाही प्राप्त पारमार्थिक ज्ञान आहे असं नाही, त्याच्यामध्ये व्यावहारिक पण ज्ञान आहे. जीवनामध्ये कसं वागलं पाहिजे अशा प्रकारे सर्व काही ज्ञान या ग्रंथामध्ये प्रतिपादन केलेलं आहे. मग ते ज्ञान आपल्या जीवनामध्ये प्राप्त झालं याचं काहीतरी एक आपण शास एक निमित्त काहीतरी एक त्याचा एक आपण निमित्त साधून या ठिकाणी हा दीपोत्सव साजरा करत आहोत. तर आता या दीपोत्सवाच्या निमित्ताने आपण काही दीपोत्सवाच्या ओव्या म्हणणार आहोत. ज्ञानेश्वरीमध्ये ठिकठिकाणी विवेकाची काज आहे. जसं आपण पूर्वीच्या काळी कंदील आहे, कंदील लावायचो, कंदिलाची काच साफ केल्यानंतर योगयुक्ता ज्ञानोबा सांगतात दीपाचे प्रकाशे गृहीचे व्यापार जैसे देही कर्म जात तैसे योगयुक्ता जैशी दीपकलिका धाकुटी परी बहु तेजाते प्रगटे. दिवा हा दिसायला लहान आहे पण तो काय त्याचा प्रकाश कसा आहे, मोठा आहे. तसं ज्ञान दिसायला थोडं असलं तरी देखील ते जीवनामध्ये काय भरपूर आहे. आपल्या जीवनाला ते शांती प्राप्त करून देतं. दीपाचे प्रकाशे गृहीचे व्यापार जैसे देही कर्म जात तैसे योगयुक्ता. अशा प्रकारे जीवनामध्ये ज्ञान प्राप्त केल्यानंतर प्राप्त केलं असेल हे ज्ञान आपल्याला या ग्रंथाच्या द्वारे प्राप्त होतं. म्हणून आपण या ग्रंथांचं वाचन केलं पाहिजे. सुरुवातीला नाही अर्थ कळत, पण असं नाही का सर्वच ग्रंथ ओव्यांचा अर्थ कळत नाही. काही काही ओव्या अवघड आहेत पण बहुतेक ओव्या सोप्या आहेत. म्हणून शक्य नाही तरी थोडं थोडं दररोज या ग्रंथाचं वाचन केलं पाहिजे. तुकोबाराचे अभंग आहेत. अभंग तुकोबाराचे पाहिले तर फारच समजायला सोपे आहे, त्याचं देखील वाचन केलं पाहिजे. तर वेळ अजून सांगायला भरपूर आहे, परंतु आता वेळ कमी आहे. यानंतर आपले हरी महाराज थोडेफार
वाचे ज्ञानेश्वरी कृपा करी हरी तयावरी. आता बाबा पुढं काय म्हणतात ना, सागरात तो गावकडे ते <laughs> उडी टाकल्यासारखं आहे, तसं नाही. वास्तविक पाहता बाबाचा अधिकार खूप मोठा आहे. आता ज्ञानोबाराय सांगते, भाव धरून या वाचे ज्ञानेश्वरी आणि कृपा करी हरी तयावरी. आपल्या जीवनात आता बाबांनी सगळं काय जे सांगायचे ते सांगितलंच आहे, फक्त मी एक आपल्याला सर्वांना सांगणार आहे. आता आपण हे कार्यक्रम झाल्यानंतर ज्ञानेश्वरीचं दर्शन करायचे, बाबासमोर ज्ञानेश्वरी ठेवायची. आणि ते शास्त्र असं सांगतंय की मोठ्या माणसाचं दर्शन घेताना एकतर फुलं असावं किंवा दक्षिणा असावं. आता माझ्या सकट बरं का, तुम्ही म्हणता महाराज मी सुद्धा ज्ञानेश्वरापुढे माझ्या पद्धतीने काय असेल ते मी एक दक्षिणा ठेवणार आहे. तसं आपण सर्वजणांना विनंती, कोणी वाचाय बसलेले असन किंवा नसन, प्रत्येकाने फुल फुल किंवा दक्षिणा, एक रुपये नाही एकावन्न, <laughs> अहो लय मोठे माणसं आहे तिथं. आपल्याला जसं शक्य आहे तसं आपण सर्वांनी ती करायचे.
पसायला देखांचे भूता परस्परे जीवांचे दुरितांचे. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. समसंतन की जय.
शतन की जय.
एखादा काही ताट असेल तर त्या ताटामध्ये या मेणबत्त्याचा भाग.
सर्वांनी लाईनीने दर्शन करायचे बाबांचं.
संध्याकाळचं जेवण, या जेवायला. पहा मित्रांनो, आता आमचं जेवण झालं. माझ्या मैत्रिणी आलेल्या आहेत, त्यांना बोलता येत नाही, त्या मुख्य आहेत, फक्त भजन करता येते. <laughs> तर आता आम्ही इथं थोडं विश्रांतीसाठी बसलेलो आहोत कानिफनाथाच्या मंदिरासमोर, ग्रामदैवत कानिफनाथ यांच्या समोर. तर मित्रांनो, आजच्या पुरतं एवढंच. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हरी सर्वांना. मित्रांनो, काल्याचं कीर्तन झालं, जेवण तर अजिबात गेले नाही. खूप ऊन होतं दुपारी, पोहे जिरले नव्हते, तरी पण आम्ही जेवलो बरं का थोडंसं. घरी आले, फ्रेश झाले, आल्याबरोबर झोपले झोपले दोन वाजे वाजता आम्ही जे झोपले ते आत्ता उठले. आता सव्वा पाच वाजून गेले, पाच वीस झालेले आहेत. तर एवढं कडाक्याचं ऊन आहे, अक्षरशः मला ताप आलेला आहे. काल दहा म्हणजे खूप झोप होत नाहीये, वेळेवेळी उठणं जाणं ठीक आहे, ते असतंच, काही नाही, पण मला खूप छान वाटलं. तर अशा प्रकारे मी तुम्हाला कीर्तन, भजन, काकडा, पंगत, अन्नदान करणारे व्यक्तींची नावे हे सर्व दाखवण्याचा प्रयत्न केला. ताई मी तुम्ही तुमची मीराताई इथेच थांबते, रजा घेते तुमची व इथेच थांबते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.